घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
kankavli नगरपंचायतच्या निवडणुकीत प्रभाग 6मध्ये भाजपच्या उमेदवार स्नेहा महेंद्र अंधारी निवडणूक रिंगणात आहेत. प्रभाग 6मधील सांडपाणी आणि अन्य विकास कामे पूर्ण होण्यासाठी मतदारांनी यावेळी निवडणूक निकालात बदल करायचं ठरवलं आहे. मागील 4 टर्म देऊनही मूलभूत विकास प्रतिस्पर्धी उमेदवार करू शकले नाहीत. त्यामुळे पालकमंत्री नितेश राणे आणि समीर नलावडे यांच्यावर विश्वास ठेवून सुज्ञ मतदार यावेळी भाजपच्या कमळ निशाणीला मत देऊन मला विजयी करतील, असा विश्वास प्रभाग 6मधील भाजपच्या उमेदवार स्नेहा अंधारी यांनी व्यक्त केला.
नगरपंचायत निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 6मधून मी स्नेहा महेंद्र अंधारी आज रिंगणात उभी आहे. आदरणीय खासदार राणेसाहेब तसेच समीरजी नलावडे साहेब यांनी जो आज विकासाचा सगळीकडे विकास केला आहे, त्या धर्तीवर सर्वत्र आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. सगळीकडे सगळ्यांकडून त्यांची वाहवा होते आहे आणि खूप छान असा लोकांचा प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. मी नगरपंचायतीची प्रथमच निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक कोणाच्या विरोधात नसून विकासाच्या दिशेने वाटचाल करणारी आहे. त्यामुळे लोकांचाही खूप खूप आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे. लोक विकासाच्या दिशेनेच चालले आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.